नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, भाजपचे इंदापूरचे नेते harshavardhanpatil यांनी हाती तुतारी घेतली आणि भाजपला रामराम केला. harshavardhanpatil हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. केवळ harshavardhanpatil नाही तर त्यांच्याबरोबर अनेक कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मागच्या काही दिवसांपासून ही कुणकुण होती की harshavardhanpatil हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातील आणि नेमकं तसंच झालं. आज पत्रकार परिषद घेऊन harshavardhanpatil यांनी आपला निर्णय जाहीर केला. harshavardhanpatil हे सतत चार टर्म हे मंत्री राहिलेले आहेत आणि त्यांच्याकडे सहकार मंत्रालय होतं. त्यानंतर इतरही मंत्रा मंत्रालयाचा कारभार, खात्याचा कारभार त्यांनी पाहिलेला आहे. मात्र मागचे दोन टर्म harshavardhanpatil हे आमदारही होऊ शकलेले नाही. पण भाजपमध्ये आल्यावर त्यांना चांगली संधी होती आणि त्या संधीच्या आशेवर harshavardhanpatil होते. मात्र आता दोन हजार चोवीस मध्ये इंदापूर मतदारसंघ जो harshavardhanpatil यांचा गड मानला जातो, तेथे अजित पवार गटाच्या दत्तात्रय भरणे यांना उमेदवारी देण्याचं निश्चित झालेलं. कारण दोन हजार एकोणीस मध्ये दत्तात्रय भरणे तिथून विजयी झालेले आहेत आणि अजित पवार सध्या महायुतीमध्ये आहेत आणि त्यामुळे तो मतदारसंघ हा दत्तात्रय भरणे यांना द्यायचा हे निश्चित झालेलं आहे. म्हणजे अजित पवार गटाला तो जाणार. अशा वेळेस harshavardhanpatil यांना कळलं की आता आपली काही डाळ भाजपमध्ये शिजत नाही, म्हणजे आपल्याला जे हवंय, जे जी आमदारकी हवी आहे, जो मतदारसंघ हवाय तो मिळणार नाही आणि त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेऊन टाकला. खरं म्हणजे harshavardhanpatil यांचं काही चुकलेलं नाही, कारण harshavardhanpatil यांच्या आई वडिलांच्या काळापासून इंदापूर मतदारसंघ हा त्यांनी खूप त्याचा विकास केलाय, त्या दृष्टीने वाढवलेला आहे.
harshavardhanpatil हे अपक्ष असतानाही तिथून निवडून आलेले आहेत. नंतर ते काँग्रेसमध्ये गेले, पण अपक्ष म्हणून देखील निवडून आलेले आहे. दत्तात्रय भरणे यांनी त्यांचा पराभव केला, कारण harshavardhanpatil यांच्या कार्यकर्त्यांमध्येच फूट पडली आणि म्हणून मागच्या वेळेस दत्तात्रय भरणे तिथून विजयी झाले. आता असं असताना harshavardhanpatil हे भाजपत असताना त्यांना खरंच तो मतदारसंघ मिळेल का ही सुरुवातीपासून शंका होती आणि नेमकं तसंच झालं, कारण अजित पवार महायुतीत आहेत आणि दत्तात्रय भरणे हे त्यांच्या सोबत आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडे तो मतदारसंघ जाणार. थोडक्यात काय तर पुतण्या भाजपमध्ये आला आणि त्यांनी पाटलांचा बळी घेतला, त्याने पाटलांचा बळी घेतला. आज पत्रकार परिषद ज्या वेळेस झाली त्यावेळेस harshavardhanpatil यांनी अतिशय सामंजस्यपणाने उत्तरं दिली. भाजपवर कुठेही त्यांनी टीका केली नाही. हे त्यामुळे हे दर्शवतं की भाजपवर त्यांचा कोणताही राग नाही आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्यावरही राग नाही, कारण harshavardhanpatil यांनी त्या पत्रकार परिषदेतच सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत माझी सुमारे दीड ते दोन तास चर्चा झाली. फडणवीसांनी मला माझ्याकडे पर्याय दिला की ठीक आहे, इंदापूर नाही तुम्ही दुसऱ्या याच्यातून निवडणूक लढवू शकता, पण कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की मी त्याच मतदारसंघातून लढ लढलं पाहिजे आणि त्यामुळे मी तो नाकारला, असं त्यांनी सांगितलं. पुन्हा जिथे जिथे अडचणीत येतील असे प्रश्न विचारले गेले तिथे तिथे harshavardhanpatil यांनी थेट नो कॉमेंट्स असं उत्तर देऊन टाकलं. ना ते अजित पवारांबद्दल काही बोलले, ना शरद पवारांबद्दल, ना भाजपबद्दल. अगदी सामंजस्यपणे त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये आपली भूमिका मांडली. यातूनच स्पष्ट होतं की harshavardhanpatil यांनी भाजप सोडण्याचा निर्णय जो घेतला तो त्यांच्या मनाविरुद्धचा निर्णय होता, मनाविरुद्धचा निर्णय होता. पण कधी कधी असे निर्णय घ्यावे लागतात आणि अर्थातच त्याला जबाबदार हे अजित पवार आहे. त्यांच्यामुळे harshavardhanpatil भाजपतून निघून गेले. खरं म्हणजे harshavardhanpatil आणि पवार कुटुंबीय यांचं राजकीय वैर काही लपून राहिलेलं नाही.
ते दोघही राजकारणात, म्हणजे पवार कुटुंबीय आणि harshavardhanpatil हे दोघही राजकारणात एकमेकांवर कुरघोड्या करत राहिलेले आहेत, पण वैयक्तिक संबंधांमध्ये त्यांनी कधीच विस्तृतता येऊ दिली नाही आणि आज ती त्यांच्या पथ्यावर पडली. harshavardhanpatil इंदापूरमध्ये ताकदीचे मत उमेदवार आहेत याचा सुगावा शरद पवार यांना निश्चितच लागला आणि त्यामुळे harshavardhanpatil नाराज आहेत. त्यांनी संधान साधलं, कार्यकर्ते आपल्यासोबत येऊ इच्छित आहेत, ही संधी पवार सोडतील का? तर कधीच नाही. कारण नेमकं असे उमेदवार घेऊनच पवार आतापर्यंत राजकारण करत आलेले आणि त्यांना कळतं कोण नाराज आहे, कोण दुःखी आहे आणि त्यांना चुचकारणं, त्यांना आपल्याकडे घेणं आणि ते उमेदवार मग स्वबळावर निवडून येतात. हे पवारांचं राजकारण, तेच राजकारण त्यांनी यावेळेस harshavardhanpatil यांच्याबद्दल केलं आणि त्यात चुकीचं काही नाही. राजकारणात हे सगळं चालतं, हे सगळं होत असतं. आणि अशा प्रकारे पुतण्याचा बळी ठरलेले हे पाटील गेले कुठे? काकांच्या पक्षात गेले. काकांनी अगदी व्यवस्थित हेरून त्यांना आपल्याकडे घेतलं. मंडळी, प्रश्न असा आहे की यात नुकसान कोणाचं झालं? यात नुकसान कोणाचं झालं? प्रथम दर्शनी तर शंभर टक्के यात नुकसान भाजपचं झालं हे स्पष्ट करावं लागेल. कारण harshavardhanpatil हे मागचे काही वर्ष भाजपत होते, रुळले होते. मुख्य म्हणजे पक्षश्रेष्ठींचं सगळं ऐकत होते. आजही पक्ष सोडताना त्यांनी जी सामंजस्याची भूमिका घेतली ती निश्चितच वाखाणण्याजोगी होती. पण राजकारणात हा पण महत्वाचा असतो मित्रांनो, पण तो सगळा आता भूतकाळ राहिलेला. अर्थात भाजपचं नेतृत्व याला कसं सामोरं जात आहे हे आगामी काळात कळेलच, पण सध्या तरी नुकसान भाजपचं आहे हे मान्यच करावं लागेल. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.